आता ही मूर्ती आमची साडेआठ फुटाची मूर्ती आहे. तुम्ही येताना रस्त्यात बघितलं असाल की एका माणसाला चालायला किती त्रास होतो. ते आता रस्ता हा जो झालेला आहे ते आपल्या गणपती स्थापना झाल्यानंतरला गणपतीच्या कृपेने रस्त्याचं काम झालेलं आहे. पण तुम्ही रस्ता बघितला केवढा छोटा आहे, यातून एवढी मोठी मूर्ती ही सर्व मुलं मेहनत घेऊन आणतात.
हा नवीन रस्ता झालेला आहे.
पहिला कच्चा रस्ता होता, दगड वगैरे खूप रस्त्याने यायला जायला प्रॉब्लेम व्हायचा विभागातील रहिवाशांना.
हा बरोबर.
मग ते आता गणपतीच्या निमित्ताने गणपतीच्या कृपेने रस्त्यात सुद्धा काम झालेलं आहे. आणखी एक तुम्हाला सांगावं असं वाटेल अभिमानाने, कारण की आमचं सतरा वर्ष इथे मोठा एरिया बेल्ट महाराष्ट्र नगर, तेथील ही मोठमोठे पदाधिकारी, संस्थापक वगैरे, संचालक सर्व आले होते. त्यांनी आमची बाप्पांची मूर्ती बघितली, एवढा मोठा कार्यक्रम केला आणि त्या लोकांना सुद्धा आम्हाला म्हणजे प्रोत्साहन देण्यासाठी इतकं मार्गदर्शन केलं की तुम्ही इतकं छान कार्यक्रम केलात, त्या एवढा छान आपापसात कुठे कार्यक्रम होत नाही. हे ऐकून सुद्धा आम्हाला खूप बरं वाटलं. आणि हे सर्व माझ्या एकट्याचं श्रेय नाही, हे सर्व माझे मित्रमंडळी, सर्व माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, हे असे वरिष्ठ मंडळीचे आम्हाला आर्थिक सहकार्य देतात आणि महिला मंडळी सर्वांचं आहे, त्यामुळे सर्वांचे मनापासून आभार.
हाय नमस्कार, मी संतोष Aathvani kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी जातोय मालाडला आप्पापाडा या ठिकाणी आपण गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत. भावाजींनी खूप रिक्वेस्ट केली होती की आमच्या गणपतीच्या दर्शनाला या म्हणून, तर आज आम्ही जाणार आहोत. तुम्ही दर्शन घ्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजच आहे गणपती बाप्पाचं विसर्जन सोहळा, तर आपण जाऊया आणि त्या ठिकाणी भेट देऊया.
आता आपण टाइम्स ऑफ इंडिया मालाडचा ब्रिज चढलेलो आहोत आणि इकडनं आता पुढे शांताराम तलावहून लेफ्ट मारून म्हणजे डाव्या बाजूला कुरार विलेजच्या दिशेने जाणार आहोत. कुरार विलेजच्या दिशेने आप्पापाड्याच्या दिशेने जाणार आहोत.
आता आपण शांताराम तलावच्या इथून आप्पापाड्यासाठी लेफ्ट मारणार आहोत.
तो शांताराम तलाव गार्डन हा आहे, दाखव.
हा हे बघा शांताराम तलाव गार्डन आहे आणि हा हायवे. आता आपण लेफ्ट मारलाय.
कुरार पोलीस चौकी.
कुरार पोलीस चौकी.
आप्पापाड्याच्या दिशेने आता ही राईट साईडला आहे खडी मशीन, फेमस आहे खडी मशीन म्हणून ओळखलं जातं. खडी मशीनची चढण. इथून पुढे आप्पापाडा सुरू होतो, पुढे वरती गेल्यावरती
खडी मशीन रस्ता सुरू झालेला आहे. आता
ही खडी मशीन
आप्पापाडा बस स्टॉप आहे या ठिकाणी, शेवटचा लास्ट स्टॉप पाहू शकता तुम्ही.
हे का आप्पापाडा मार्केट, हा आप्पापाडचा स्टँड आहे ह्या लेफ्ट साईडला.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पाहू शकता तुम्ही.
आप्पापाडा ही समोरच आहे, पीएमसीचा दवाखाना आहे आणि इथून आप्पापाडा सुरू होतोय. इथून आप्पापाडा सुरू,
इथून आता आप्पापाडा सुरू झालाय. आता आपण पोहोचू लवकरच. आता आपण या ठिकाणी उतरलोय आप्पापाडा या ठिकाणी आणि हा शेवटचा टोक आहे, बरोबर ना भाऊजी?
बरोबर.
आणि इथून पुढे कसं आता आपण कुठे जाणार?
इथून पुढे आता हे बघ, इथे हे वन विभाग इथून सुरू होतोय वरती.
हा हा वन विभाग एरिया, फॉरेस्ट एरिया चालू.
हा, इथून वरती आपला आदिवासी नगर, तिकडे आपल्याला जायचं आहे.
हा आता इथून आपण वरती जाऊया.
हो हो,
चला आपण आता गणपती दर्शनाला जाणार आहे. त्यांचा हे विसर्जनाचा ट्रक तयार करतायत, पाहू शकता. स्टार क्रीडा मंडळ आज विसर्जन सोहळा देखील आहे, पाहायला मिळेल तुम्हाला. आता इथून आपण पुढे जाणार आहे ना?
पुढे वरती. हो,
हा तर जाऊन बघूया आता पुढे. पाहू शकता आपण आता वरवर चढतोय.
नवीनच रस्ता झालेला आहे हा आता गणपती आल्यानंतरला.
हा नवीन रस्ता झालेला आहे.
पहिला कच्चा रस्ता होता, दगड वगैरे खूप रस्त्याने यायला जायला प्रॉब्लेम व्हायचा विभागातील रहिवाशांना.
हा बरोबर.
मग ते आता गणपतीच्या निमित्ताने, गणपतीच्या कृपेने रस्त्यात सुद्धा काम झालेलं आहे. आता पोचू आपण.
आता आपण पोहोचू. पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणी घर आहेत. किती वर्ष झाले हो भाऊजी?
अं, इथे तर आम्ही नव्वद कोण पंच्याऐंशी कोण ऐंशी पासून राहत आहेत.
हा
एकोणीसशे ऐंशी पासून, एकोणीसशे पंच्याऐंशी. माझा स्वतःचा जन्म इथलाच आहे, मी एकोणीसशे पंच्याऐंशीचा आहे. आणि हे इथून बघू शकता, हे बघा इथे आमचं हे स्टार क्रीडा मंडळाचं गेट आहे, तुम्ही पाहू शकता. पाहू शकता हे बघा स्टार क्रीडा मंडळाचं गेट आहे आणि इथून आपला बघा पुढे आपला कार्यक्रम सुरू आहे.
इथून सुरुवात ना तुमची?
हो हो, इथून हा खाली अं, आपला आदिवासी खालून सुरू झाला, आपण जिथून रस्ता सुरू झाला तिथे.
हा
आणि त्या खाली जो ती खाली जसं पक्का तो महाराष्ट्र नगर आप्पापाडा वगैरे तो त्या तिथे जो आहे तो सावित्रीबाई फुले नगर, कालीमाता नगर तो विभाग, म्हणजे हा पूर्ण फॉरेस्टच भाग आहे, हा पूर्ण फॉरेस्ट भाग आहे, पूर्ण नॅशनल पार्क मध्ये येतो, पूर्ण नॅशनल पार्क मध्ये येतो.
हा हा नॅशनल पार्कच. हा तर आता आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. हा पाहू शकता मंडप. इथे आल्यावर असं वाटतं की गावच्या ठिकाणी आलोय. खूप छान असं वातावरण आहे. पपई बघा.
आणि आपण मंडपाजवळ आलेलो आहे. सुंदर असं आतमध्ये डेकोरेशन केलं आहे, तेही देखील पाहूया आपण. इथून पुढे काय आहे भाई?
पुढे वरती अशीच काही वस्ती आहे. ह्या ते आदिवासी लोकांच्या वाड्या सुद्धा आहेत.
हम्म.
आदिवासी लोक पहिल्यापासून इथे राहतात, त्यामुळे ह्या एरियाचं नाव आहे आदिवासी नगर.
केळीची झाडं बघा, काकडी तवसं बिवसं काय लावतास की नाही?
खूप काही गोष्टी आहेत.
स्टार क्रीडा मित्रमंडळाचे अध्यक्ष रोशन तुकाराम मरगज यांचे चिरंजीव ओम मरगज यांनी काय हातभट्टी नारळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घे. त्यांचा कुटुंब सपरिवाराला सुख समाधान शांती दे. गणपती बाप्पा.
ह्या ठिकाणी मी पहिल्यांदाच आलो दर्शनासाठी आणि खूप गावच्यासारखंच वातावरण आहे ह्या ठिकाणी सुद्धा. मालाड आप्पापाडा आदिवासी नगर रहिवासी संघ स्टार क्रीडा मंडळ. आणि आता मी कार्यकर्त्यांशी सुद्धा भेटणार आहे आणि थोडीफार माहिती त्यांच्याकडनं घेऊया. सुरुवातीपासून तुम्हाला मी हा प्रवास दाखवलेला आहे. कांदिवलीवरून आपण आप्पापाडामध्ये कसं आलो या ठिकाणी, आणि खूप वरती आहे आप्पापाड्याचं टोक मी तुम्हाला तिथे खाली दाखवलं होतं. आणि इथून छोट्या रस्त्यामधून गणपती बाप्पा हाताने उचलून वर घेऊन येतात. तर हीच भक्ती आहे या मंडळाची बाप्पाबद्दल. तर आणि आपण माहिती जाणून घेऊया आता.
गणपती बाप्पा आदिवासी नगरच्या राजाचा. तर आता इथे आपल्या Aathvani kokanatil माझे मित्र Santosh nevrekar इथे आपल्या कार्यक्रमाला इथे आलेले आहेत. तर Santosh nevrekar यांनी तुम्हाला सांगितलंच असेल, तुम्हाला पूर्ण एरिया दाखवलंच असेल येताना की मालाडमध्ये आप्पापाडा, मालाडच्या एकदम शेवटच्या टोकाला वन विभाग लागतो, तेथून जी झोपडपट्टी सुरू होते तिथून हा आदिवासी नगरचा एरिया. आणि ह्या आदिवासी नगरमध्ये आम्ही स्टार क्रीडा मंडळ आणि आदिवासी नगरातील सर्व रहिवासी मिळून सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतो. तर येथे पहिलं डेमोलेशन झालं फॉरेस्टचं दोन हजार आठला, त्याच्यापूर्वी एकोणीसशे चौऱ्याण्णवला. आणि इथे सर्व घरं तुम्ही बघितलं असेल की एकदम लागून अशी कोणाची झोपडपट्टी घरं नाही आहेत, सर्व विखुरलेले आहेत. ह्याच्यामध्ये कोणताही कार्यक्रम, नवरात्री, गणेशोत्सव, पूजा अर्चा कुठलेही कार्यक्रम होत नव्हते. परंतु आम्ही सर्व मुलं, स्टार क्रीडा मंडळाची ही मुलं, आम्ही क्रिकेट खेळायचो. आम्ही दरवर्षी विचार करतो आपण गणपती बसूया, आपण कसं असतं गणपती आपण स्थापना केली की कमीत कमी तीन वर्ष बसावं लागतं. आणि दरवर्षी दिवाळी, होळी, पावसाळा, उन्हाळा, फॉरेस्टचं सारखं डेमोलेशन आणि सारखं सर्वे अशा सर्व गोष्टी चालू असायच्या. त्यामुळे सर्वजण आम्हाला हरकत घ्यायचे की गणपती बसू नका, कमीत कमी तीन वर्ष बसला पाहिजे. अखेरकार आम्ही सर्व मुलांनी, आम्ही तेव्हा लहान होतो म्हणजे सतरा अठरा सोळा वर्षाचे होतो, आम्ही सर्वांनी हट्टच केला की आपण बाप्पाची स्थापनाच करायची. मग आपण भले बाप्पा सांगू की आम्ही इथे जोपर्यंत राहू तोपर्यंत इथे तुझी स्थापना करू, तुझा कार्यक्रम जितका आम्हाला जमेल तितक्या थाटामाटात करायचा प्रयत्न करू. आणि दोन हजार नऊला आम्ही ते स्थापना करायचा निर्णय घेतला. आमच्या विभागातील सर्व रहिवासी सांगितलं आणि सर्व रहिवाशांनी आम्हाला त्यासाठी सहकार्य केलं की ठीक आहे, तुम्ही मुलांना मिळून करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. अशा पद्धतीने साल दोन हजार नऊला इथे आमच्या गणपती स्थापना झाली. हे इथे हेरंबा चाळ कमिटीचं मैदान, इथे स्टार क्रीडा मंडळ, आमच्या ह्या मंडळाने गणपती स्थापना केली आणि पहिलंच गणपतीचा कार्यक्रम, त्यामुळे आपल्या गणपतीला आदिवासी नगरचा राजा म्हणून संबोधलं जातं. आणि तुम्ही बघितलं असाल की आप्पापाड्यातून वरती आलात, आता खाली तुम्हाला टोकाला दोन तीन गणेश मंडप दिसली, ती आपल्या गणपती स्थापना झाल्याच्या नंतरला दोन ते तीन वर्षानंतरला त्यांची स्थापना झाली. आणि म्हणजे आपला कार्यक्रम सुरू झाल्यानंतर लोकांना एक हुरूप आला की आपल्या ह्या वन विभागामध्ये आपण काहीतरी कार्यक्रम करू शकतो आणि त्यानिमित्ताने कार्यक्रम सुरू झाले. आणि गणेशोत्सव कार्यक्रम का सुरू केला आहे की जी लोकं असतात त्यांना एकत्र आणणं, त्यातून त्यांच्यामध्ये चांगली भावना निर्माण करणं, एकत्र येऊन आपल्या विभागाचा विकास करणं किंवा आपल्या इथे सर्वांनी प्रेमाने गुणागोविंद राहावं, त्यासाठी आम्ही स्थापना केली. आणि तुम्ही आता बघत असाल इथे सर्व ही स्टार क्रीडा मंडळाची मुलं, आणि हे बघा आता हे आता नवीन युवा तरुण पिढी आहे. जेव्हा आम्ही यांच्या वयाचे होतो सतरा अठरा एकोणीस वीस वर्षाचे, तेव्हा कार्यक्रम सुरू केलं. आता त्यामुळे तसं तुम्हाला आता सुरुवात केलं सांगायला लागेल की सुरुवातीला आम्हाला श्री सोमा पंडव यांनी मंडपासाठी आम्हाला सहकार्य केलं. हेरंबा चाळ कमिटीने आम्हाला इथे मैदान उपस्थित करून दिला, गणपती स्थापना करायला मदत केली. विभागातील रहिवासी सर्वांनी वर्गणी काढून आम्हाला कार्यक्रम करण्यास मदत केली. तसंच अजून एकाचं नाव घेईन मी, प्रकाश शेठ म्हणून आहे. आम्ही असंच फिरत होतो, पहिलंच वर्ष गणपती स्थापना फिरत असताना आम्हाला मंडप बिंडप कोण देतो, पण त्या माणसांनी गोरेगावला असताना आम्हाला मंडपाचं सामान साहित्य दिलं. काय बरोबर ना, सर्व सामान साहित्य दिलं आणि कोणतीही डिपॉझिट न ठेवता किंवा मंडप कुठे काही न बघता, म्हणजे गणपतीचीच कृपा होती की इथे त्यांना स्थापन व्हायचंच होतं, त्यानिमित्ताने कार्यक्रम सुरू झालं. आणि तुम्ही बघू शकता हे गुरुदेव वटवकर खजिनदार, हे आमचे स सेक्रेटरी सूर्यकांत राणे. म्हणजे स्थापना दोन हजार नऊला झाली तेव्हा मंडपाचं सर्व काम सोमा पंडव आणि त्यांच्याबरोबर जितके कोण होते त्यांच्यावर मिळून गुरुदेव वटवकर करून घ्यायचा. सूर्यकांत राणे हा इलेक्ट्रिशियनचं सर्व काम करून घ्यायचा. मी इतर बाहेरच्या ठिकाणी जी काय धावपळ इन इन्व्हिटेशन असेल किंवा कुठे नेत्या लोकांना जाणं किंवा काही आयोजन करत असेल त्याची सुविधा करून घ्यायचो, व्यवस्था करायचो. तसे तुम्ही आता इथे बघू शकता हा अनिल गुरव आहे बिचारा, तुम्ही बघताय की असं असताना सुद्धा दरवर्षी इथे उपस्थित असतो प्रत्येक कार्यक्रमाला. आणि इथे बघा, मेन तुम्हाला एक गोष्ट दाखवायला लागेल की हा सतीश बने आहे. एक गणपती स्थापना आमची झाल्यापासून आतापर्यंत आता हा सतरावं वर्ष आहे.
अकरा ते पंधरा दिवस तो सुट्टी करतो, पंधरा दिवस सुट्टी करतो. आम्ही फक्त गणपतीची स्थापना करतो, मंडप बांधतो, मोठी मूर्ती आणतो, ता बँजो आणतो, परंतु गणपती बाप्पाला नैवेद्य काय लागतो, ते जी सकाळची पूजा अर्चा काय करायची असते. अजून एक आहे, आपले कनेरे का कुठे गेले? हां, हे बघा, हे विद्याधर कनेरे आहेत. म्हणजे गणपती स्थापना केल्यापासून गणपती सकाळची पूजा विद्याधर कनेरे करतात. त्यानंतर दिवसभर गणपती बाप्पाला नैवेद्य काय दाखवायचा, आरतीची तयारी करायची, त्याचा शिदा विसर्जन काय करायचा, किंवा कुठल्याही जे काय पूजा अर्चा सत्यनारायणाच्या पूजेला जी काय तयारी करते सर्व सतीश बने करतो. आणि तसेच ही सर्व मुलं बघता, ही सर्व जी मुलं आहेत, किशोर पंधरे सुद्धा सुरुवातीपासून दोन हजार नऊ पासूनची आमची म्हणताना स्टँडिंग सुरुवातीला जी स्थापना झाली, विश्वास ठोंबरे वगैरे असे सुनील कदम, तर अशी जी स्थापना करून ही जी आमची मुलं आहेत आम्ही कार्यक्रम साजरा करतो. तर तुम्ही बघू शकता की आता ही आमची बाप्पांची मूर्ती बघू शकता, भव्य दिव्य अशी आहे. आता ही मूर्ती आमची साडेआठ फुटाची मूर्ती आहे. तुम्ही येताना रस्त्यात बघितलं असाल की एका माणसाला चालायला किती त्रास होतो. ते आता रस्ता हा जो झालेला आहे ते आपल्या गणपती स्थापना झाल्यानंतरला गणपतीच्या कृपेने रस्त्याचं काम झालेलं आहे. तुम्ही रस्ता बघितला केवढा छोटा आहे, यातून एवढी मोठी मूर्ती ही सर्व मुलं मेहनत घेऊन आणतात. म्हणजे असं मोठेपणा नाही की मोठी मूर्ती पाहिजे, ती त्यांच्या कृपेने त्यांची स्थापना ती स्वतःच होते. असं तुम्हाला माहिती आहे, एखादा कोणताही सार्वजनिक कार्यक्रम करायचा आर्थिक मदत लागते, तसेच सर्वांची सेवा लागते, धावपळ मेहनत लागते. आपल्या हे स्टार क्रीडा मंडळाची सर्व मुलं आहेतच, शिवाजी वटवकर, अमित कनेरे, स्वप्नील कदम, म्हणजे अक्षरशः दिवस रात्र मेहनत करून आता तुम्हाला हा मंडप आता झालेला दिसतो. ह्यापूर्वी बांबू मुंडे असं आणून चारशे पाचशे बांबू मुंडे आणून खूप मोठा मंडप असा आम्ही बांधायचो. आता हे तीन चार वर्ष झाली आमदार सुनील प्रभू आणि शिवसेना उपनेते अमोल कीर्तीकर यांच्या सहकार्याने आपण इथे सभा मंडप बनवलेला आहे. तसेच दरवर्षी गणेशोत्सवाला त्यांची मदत असते. त्या जोडीने मनसेचे भास्कर परब आहेत, हे आमचे उपशाखाध्यक्ष आहेत. सुनील कदम आमच्या मंडळातील सभासद आहे. त्याच्या धडपडीने, त्याच्या मेहनतीने, माया धावपळीने आणि इतरांच्या धावपळीने आम्ही इथे निधी उभा करतो आणि कार्यक्रम साजरा करतो. त्यामुळे सर्वांचेच मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आता ह्या आमच्या मंडळाला आमचाच मित्र एक आहे कनक गायकवाड, अमेरिकेला गेला आहे, त्याचंसुद्धा आम्हाला खूप मोलाचं सहकार्य मिळतं. तसेच आमचे हे महिला मंडळ आहे, रात्रीचं इथे फुगडी तसेच भजन कीर्तन ह्या सर्व गोष्टी चालू असतं. तसेच आता मी आपल्याला इकडे तुम्हाला Santosh nevrekar तुमचं खरंच मनापासून आभार मानतो की आमचा हा नगरातील कार्यक्रम दाखवण्यासाठी तुम्ही इथे एवढ्या लांबून आलात, त्याबद्दल स्टार क्रीडा मंडळ आणि आदिवासी नगरातील सर्व रहिवाशांतर्फे मी तुमचे आभार व्यक्त करतो. कारण काय आहे, आणखी एक तुम्हाला सांगावं असं वाटेल अभिमानाने, कारण की आमचं सतरा वर्ष इथे मोठा एरिया बेल्ट महाराष्ट्र नगर तेथील ही मोठमोठे पदाधिकारी, संस्थापक वगैरे, संचालक सर्व आले होते. त्यांनी आमची बाप्पांची मूर्ती बघितली, एवढा मोठा कार्यक्रम केला आणि त्या लोकांना सुद्धा आम्हाला म्हणजे प्रोत्साहन देण्यासाठी इतकं मार्गदर्शन केलं की तुम्ही इतकं छान कार्यक्रम केलात, त्या एवढा छान आपापडे कुठे कार्यक्रम होत नाही. हे ऐकून सुद्धा आम्हाला खूप बरं वाटलं. आणि हे सर्व माझ्या एकट्याचं श्रेय नाही, हे सर्व माझे मित्रमंडळी, सर्व माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, हे असे वरिष्ठ मंडळीचे आम्हाला आर्थिक सहकार्य देतात आणि महिला मंडळी सर्वांचं आहे, त्यामुळे सर्वांचे मनापासून आभार. गणपती बाप्पा, आदिवासी नगरच्या राजाचा.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा
स्लो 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 स्लो, गाडी पाठी गाडी पाठी. हा बरोबर.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.